अचानक छातीत धडधड होत आहे, हातापायांमध्ये गोळे येत आहेत, चक्कर येत आहे, भ्रम झाल्यासारखं होत आहे, अस्वस्थ वाटतंय, मग हे उष्माघाताचे चिन्ह असू शकतात. जेव्हा आपण खूप उष्णतेमध्ये काम करतो किंवा फिरतो त्यावेळेस आपल्या शरीरातून खूप घाम जातो. घाम गेल्यानंतर नुसतंच त्याच्यामध्ये पाणी जात नाही, त्याच्यामध्ये बरेचसे क्षार पण जातात. ज्यावेळेस असं आपण हीटला एक्सपोज होतो त्यावेळेस आपल्याला उष्माघात होण्याचे चान्सेस जास्त असतात. ते होऊ नये म्हणून शक्यतो दुपारच्या उन्हात बाहेर जाणे टाळावे. जर अगदी जायची गरज पडली तर छत्री किंवा सनकोट असेल किंवा टोपी असेल याचा वापर करावा. पुरेसे हवेशीर, मोकळे ढाकळे आणि फिकट रंगाचे कपडे घालावेत. दर काही वेळाने पाणी घ्यावे. नुसतेच पाणी नाही तर बाकीचे काही जे पातळ पदार्थ असेल, द्रव्य पदार्थ असतील त्यांचं सेवन करावं. जसे की नारळ पाणी असेल किंवा ताक असेल, कैरीचं पन्ह असेल, कोकम सरबत असेल. आणि शक्यतो असे काही लक्षणं आले की जे रेड फ्लॅग साईन्स आहेत, असे ते धोकादायक असे लक्षणं तुमच्यामध्ये किंवा तुमच्या कोणी ओळखीच्या लोकांमध्ये आल्यास त्वरित हॉस्पिटलला व्हिजिट करावे.